City News, वसा जनसेवेचा.
महसूल विभागातील मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराचा महाभयंकर कर्दनकाळ उघड झाला असूनही 2 वर्षांपासून कारवाईच्या नावाखाली केवळ ढिम्मपणा सुरू आहे. सातगाव म्हसला येथे कार्यरत असताना टेकाळे यांनी तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन करत तब्बल 50 अनोंदणीकृत फेरफार मंजूर केले. या बेकायदेशीर कृत्यामुळे शासनाला मोठ्या प्रमाणात महसूल बुडाला, पण तरीही जिल्हाधिकारी व संबंधित यंत्रणा मौन बाळगत आहे. तक्रारदार यांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आयुक्त अमरावती एसीबी तसेच जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत ठोस पुरावे सादर केले. तरीही टेकाळे यांच्यावर चौकशीचा ठिणगाही उडालेला नाही. एवढेच नव्हे तर जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी साधी चौकशी सुद्धा केली नाही. हा अधिक लाजीरवाणा प्रकार आहे. भ्रष्टाचाराच्या पुराव्यांचा ढीग असूनही महसूल विभागातील काही चलाख अधिकाऱ्यांच्या पाठीशी असलेल्या या मंडळ अधिकाऱ्याला संरक्षण मिळत असल्याचा संशय अधिक गडद झाला आहे. गलेलठ्ठ सरकारी पगार घेऊन शासनाचा महसूल लाटणाऱ्या या अधिकाऱ्याने नियमबाह्य कामे करून स्वतःच्या व कुटुंबातील सदस्यांच्या नावावर कोट्यवधींची चल अचल मालमत्ता उभी केली आहे. तरीही एसीबी आणि महसूल विभाग कारवाईऐवजी पत्रव्यवहाराच्या खेळात वेळ घालवत आहे. परिणामी नागरिकांचा शासन व प्रशासनावरील विश्वास डळमळीत होत आहे. तक्रारकर्त्यांनी महसूल मंत्र्यांना सादर केलेल्या निवेदनात टेकाळे यांना तातडीने सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. अन्यथा हा भ्रष्टाचार दाबण्याचा कट आहे, असा सवाल नागरिकातून जोरदार उपस्थित केला जात आहे. मंडळ अधिकारी महाभ्रष्टाचारी विजय दत्तात्रय टेकाळे यांची विभागीय चौकशी सुरू असताना त्यांनी सर्व नियम धाब्यावर बसवून शहरातील मध्यभागी असलेल्या गट क्रमांकातून जवळपास शेकडो प्लॉट दुसऱ्याच्या नावे करूनही संबंधित प्रशासनाने या महाठगाची कोणतीही चौकशी न करता ते प्रकरण दाबून धरले. या संपूर्ण भ्रष्टाचार प्रकरणाची सर्व पुरावे महसूल मंत्री बावनकुळे, आयुक्त अमरावती, एसीबी मुंबई, एसीबी अमरावती, एसीबी बुलढाणा, जिल्हाधिकारी, एसडीओ व तहसीलदार यांना देऊनही आजतागायत मंडळाधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांच्यावर कारवाई का करण्यात आलेली नाही, याची सर्वत्र चर्चा जोर धरत आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.